राम राम मंडळी, काय चाललंय? बरे आहेत का सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आमच्या घरपरपंचामध्ये मळ्यामध्ये आपल्या काय काय आलंय बघायचं का तुम्हाला? एकदम असा मळा असा फुललाय की भरून गेलाय. मळ्यामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आपल्याला खाय प्यायच्या, भाजीपाला. पूजा, कसं काय वाटतंय मळा आपला?
हो, लय भारी वाटत.
आज बऱ्याच दिवसानं आपल्या फॅमिलीला मळा दावायचा आहे. ज्यावेळेस लावलं होतं त्यावेळेस दाखवलं होतं, पण आता काय काय खायला आहे काय नाही ती सगळ्या गोष्टी बघा. आणि एकदम बिगर औषधाचं, आणि औषध म्हणजे नाही तसलं फवारण बिवारण नाही, एकदम ओरिजिनल. पूजा, काय काय आहे मळ्यात तुमच्या दाखव.
हिरवी मिरची आहे, वांगे आहेत, आता वांग्याला फुलं आले ती बघा, मोठी मोठी ती.
हां हां
अजून शेपा चुक्याची भाजी आहे, अजून ही काय मेथीची भाजी आहे शेपा आहे खाली.
बघूया आत्ता आपण बघा. हो का, हिरवी मिरची कसा बहर लागला एकदम मस्तपैकी हिरवी मिरची. हो का, हिरवी मिरची आहे. पुन्हा ही वांग्याची झाड आहे, ती वांग्याची तसले मोठं वांग आहे बघा. पुन्हा मेथी आहे, मेथी मेथी किती छान आहे हिरवीगार एकदम. पुन्हा ही शापू आहे इथं, हो का, शापूची भाजी आहे. आणि ही भेंडी पांढरी एकदम देशी भेंडी बरं का. आता ही बी बी मिळत नाही, म्हणजे कवचित कुठेतरी भेटती भेंडी पांढरी. कुस असते याला भरपूर, पण खायला लय भारी, निरोगी एकदम पांढरी भेंडी. आणि ही शापू मेथी किती छान एकदम. आणि बिगर फवारणीचं माळवा आहे बघा हे आपलं, एकदम स्वच्छ हराभरा ताजा. हे का कांदा, कांद्यातनं बघू कोण दिसतंय तिकडं बसलेलं. हो का, हाय पूजा,
हाय
रानाची मालकीन तो का तिकडं बसली.
हाय
आणि एवढ्या आपल्या रानामध्ये हो का ही कडवळाचं ताटेक आले केवढं उंच, एकच मध्ये. ह्याला काय म्हणायचं, ह्याला भाकरीचं झाड. कशाचं? भाकरीचं झाड. आता हे कांद्यात इकडे एक वाफा लावलाय भाजीचा चुक्याच्या. बघा कशी वाटली चुक्याची भाजी. कांद, मेथी, पुन्हा मिरच्या, वांगी, भेंडी, शापा, म्हणजे सरासरी सगळे आयटम आहेत रानामध्ये आपल्या.
शापा.
अजून हे मोहरी,
हां, ते मोहरी लावली अजून.
टमाटा इथं टमाट्याची झाड.
मग पूजा कसं काय वाटतंय तुला एवढं माळवं हे बघून?
छान वाटतंय, लय छान वाटतंय.
हम्म बघू. आणि इकडं फळाची बाग आपली बघा आता. चक्कू चक्कू आता ह्या चक्कूला एवढं ज्या चक्कू आलं तर म्हणता लय चक्कू होतं, बारीक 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 चक्कू आलं, सगळं तोडून टाकलं का तर ह्याची वाढ खुटती आहे. म्हणजे लवकरात लवकर जर फळ घेतलं का तर वाढ खुटती. हे ब्रह्मकमळ असं एक एवढंच आहे बरं का झाड की त्याच्या पानालाच फुल येतं, ब्रह्मकमळ. पुन्हा ही जास्वंद, पांढरी जास्वंद, ही जी फुलं फक्त सकाळच उमलते ते हो का. आता कळ्या त्या सगळ्या, लय मोठं असं एवढं फुल येतं याचं, लय भारी सुंदर मोठी जास्वंद. पुन्हा हे हापूस आंबा, ही फळाची बाग आहे बघा आपली एका साईडला इकडं. आणि ही गुलाब, ही कळी कशी आली गुलाबाची कळी बाया हळदीनं माकली आहे का नाही.
गुलाबाची झाड.
आणि गुलाबाचा पुरेपूर फायदा घेतला पूजानं, भरपूर अशी फुलं लावली लई आहे का नाही.
हम्म
पूजाला पहिल्यापासूनच फुलाची आवड, लग्न झाल्यापासून. नर्सरी दिसली की घ्या फुलं, नर्सरी दिसली घ्या फुलं. पण मागं काय झालं माहिती आहे का, येतच नव्हती फुलंच येत नव्हती कसलीच. काय होत होतं काय की मवा पडायचा त्याला की खराब व्हायची. पण आता झाडं ही सगळी मोठी झाली ती अशी. आणि
फुलं घ्यायला लय भारी येतात.
हां फुलं लई छान येते ते मोठी मोठी. आणि आपला मळा सुद्धा असा एकदम भरून गेलाय सगळा टोटल, भाजीपाला सगळा झालेला आहे.
जसं
आणि यश दर्शन बघा आतमध्ये काय चाललंय त्यांचं, अभ्यास होमवर्क चालू आहे दर्शूचा. हाय दर्शू, हा यश हाय बाळा, तुझा झाला का होमवर्क? हा होमवर्क करा आणि खेळा, होमवर्क करा. तुम्हाला दर्शनचं अक्षर दावतो मंडळी, बघा अक्षर कसं आहे. दर्शन अंगणवाडीलाच आहे आता, त्याचं अक्षर बघा. हो का, आपला दर्शन आता अंगणवाडीतच आहे, पण असं अक्षर आहे त्याचं सुंदर मस्त एक नंबर. हो का, असं अक्षर आहे बाळाचं. हो का, पाचवीत नव्हतं आमचं असलं अक्षर, एवढं सुंदर अक्षर आहे दर्शन बाळा.
इंग्लिशचं दावा इंग्लिश.
दर्शन तू कसं काय हुशार आहे रे एवढा?
हा का हा का हा का एबीसीडीतलं बघा.
हा बघू, वा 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 काय अक्षर बघा.
हे मला लिहिलं येत नाही तेवढं.
हे दादाला सुद्धा एवढं अक्षर येत नाही, एवढा अंगणवाडीचा दादा दर्शनचा आपले अक्षर आहे मस्त. वाच शिकच काढलंय भारी हो का, मस्त अक्षर बघू.
आज वा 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 वा.
हे बॉयज
आमच्या मॅडमचं बी येत नाही तेवढं अक्षर.
वा, दर्शनला एवढं भारी अक्षर कसं काय येतंय?
अं,
त्यांच्या मॅडमने शिकवले काय?
हा. नाही, बोर्डवर लिहिते ते टीचर, आम्ही बघून लिहितो.
मग हां, बोर्डावरचं लिहिते ते काय? आणि काळाची गरज आहे, कॉम्पिटिशनची दुनिया आहे, ह्याच्यामध्ये लेकरांनी हुशार असणं ही गरजेचं आहे. जसं आपण पाण्याला वळण देतो असं लेकरांना सुद्धा वळण द्यावं लागतं, तरच काहीतरी उपयोग होतोय, नाहीतर काहीच उपयोग होत नाही. एक चांगलं लेकरांना एक शिकवण काय माहीत आहे का, मोबाईल मोबाईलमुळं बरीचशी लेकरं वाया गेली ती आता मित्रांनो. मोबाईल मला देऊ ना, किती बी रडू दे लेकरं, किती रडली तरी काय टाळं पडत नसती. एक शिस्त द्यायची की मोबाईल लेकरांच्या पुढं गेला नाही पाहिजे, किंवा लेकरांपुढं आपण सुद्धा असा मोबाईल बघायचा नाही काय. हो मॅडम.
अहो
हां,
दर्शन घेत नाही रे गाडी.
काम असतं आपलं.
मग लेकरं लेकरांना वाटतं ही बघते ते, मग आपण बी बघितलं पाहिजे. म्हणून आम्ही नाही जास्त म्हणजे पोरांपाशी मोबाईल देत नाही, ती बी घेत नाही ती मोबाईल पोरं पण.
त्यांना सवयच नाही पोरांना.
ए मग खाली मग येते बघ.
त्यांना मातीतलं खेळ दाखवायचं, मग खेळते ती ही गाडी खेळ, कुठं काय खेळ, चकारी खेळ, टायर खेळ, रिमोटच्या गाड्या आता आल्या त्या.
रिमोट वरची खेळ.
पण ह्यांना जास्त मातीतलं खेळ दाखवत असतो आम्ही, म्हणजे टायर खेळायची, कुठं स्पर्धा लावायची, पळायची, रनिंग लावायची.
मोबाईल आणि टीव्ही नसते आमची.
हां, टी व्हीचा एक नाद दादाला लय होता माझ्या.
टीव्हीच बंद केली, ला चालूच केली नाही.
दादा टी व्ही लय बघायचा. दादा जेव्हा टी व्ही बघायचा तेव्हा कसा बघत होता दादा टी व्ही?
आता नाही दादा टीव्ही बघत, लय उशीर झाला.
हे
जेव्हापासून ती गाडी घेतली तेव्हापासून बघतच नाही, त्याच गाडीच्या नादी लागतो.
दादा टी व्ही तो कसा, हा कसा बघायचा? हो,
तसं नाही असं बघायचं.
तिरका बघायचा दादा, तिरका झालता.
असं करू नका हो का.
हां हां, मग त्याचा मोबाईलचा नाद, टी व्हीचा नाद पाक शंभर टक्के कमी केला चांगलाच.
हं, बंद झालं.
आणि मग झाला का नाही? हां,
ती गाडी घेतल्यापासून मी त्या गाडीच्याच नादी लागलोय.
काल तर घेतली गाडी.
हा, लय भारी आहे व, लय भारी आहे.
<laughs> आहे का नाही? आहे का नाही?
तुम्हाला रेस लावताना दाखवतो कशी चालती, रोबोट वर चालती, कशी बी चालती.
बरं बरं, होय. आणि कोलांट्या बी मारती ना. आवडली का गाडी?
लय मस्त. हम्म.
किती रुपयाला घेतली?
किती लाग मम्मी?
संख्या तुला माहित आहे का?
चार हजार.
<laughs> एक शून्य वाढवला तो त्याच्यावर, चारशे रुपयाची आहे, साडेचारशे रुपयाची.
हम्म, साडेचारशे रुपये.
हां
त्याला लय आवडली होती, घे म्हणायचा घे.
आता रेस दर्शनचा अभ्यास झाल्यावर रेस लावणार.
हेलिकॉप्टर एक होता का एवढा एवढा पाचशे रुपयाला सांगितलं होता हेलिकॉप्टर.
हां, काय? हां, काय वाजलं बरं?
मी मागितला.
काय
दान करणं.
आणि हेलिकॉप्टर नग म्हणलं, हेलिकॉप्टर चल पुढं. मग या गाडीत लाईट ती लागत होती, ही चार्जिंग वरच होतं म्हणून म्हणलं घ्यावं.
हां, बघा.
चार्जिंग बिन शिलबी.
आणि पोरांना कुठलीही गोष्ट बघा मागितली की त्या दिवशी दिली ना त्याची त्याला किंमत कळत नाही, बरोबर आहे का?
मग कधी आता आत्ता जत्रेला मागितले ना आपण कधी बड्डेला घ्यायची होती का?
आणि आता हे माग लय दिवस झालं मागत होता का तर दर्शनला आणली होती गाडी, ह्याला नव्हती.
त्याला नव्हतीच.
मग ही लय दिवस झालं मागायचा. कुठली गोष्ट त्यांना लागलीच मागितली आणि दिली का त्याची कदर राहत नाही त्याची.
नाही पण दादाला जास्त कदर आहे बरं का, आहे का ना दादा?
किंवा आई बापा आई बापाप्रती किंवा ती काय करते ती काय नाही त्याच्याविषयी काय वाटत नाही, लगेच दिले.
दादाची खेळणं लय टिकून राहते का नाही मोडत दादा खेळणं.
हां.
पण दर्शन दर्शन
दर्शन मोडतो लगेच.
आणि तुम्हाला सांगतो मंडळी, यशला ट्रिप आहे त्याची, ट्रिपला जायला पैसे नव्हतं, तर त्याला ट्रिपला पैसे द्यायसाठी मी चार दिवस कमवत होतो, हजार रुपये भरायला.
दोन दिवसातच.
चार दिवसानं मला भेटलं, तेव्हा त्याच्या ट्रिपचं पैसे दिले मी. कळलं का दादा?
किती ट्रिपचा? आठशे रुपये.
नाही हजार
हजार रुपये
मग पाचवा दिवस कमवलं का?
माझ्या खिशात होतं शंभर रुपये ते दिलं, हो दोनशे रुपये.
होय. हम्म चार दिवस कमवलं मग
बघ म्हणजे एवढं कमवायला दादा इकडं बघ, इकडं बघ माझ्याकडं, एवढी मेहनत करावी लागते, कळलं का?
चार दिवस लागले.
ये
आणि मी बी तुला गाडी घ्यायला किती दिवस मेहनत करते, मग सासवलेलंच मग गेलं.
साचवलं तर त्यानं पैसे, हो
बघितलं का नाही तो
तसली
कदर राहते, नीट ठेवते ती व्यवस्थित. आता नीट ठेवणार ना,
मी कशाला तोडतो, लय भारी आहे ती दर्शन तोडून टाकल, त्याचे गोल गोल नाही भिंगत.
आहे का ना बघा. हा
तुम्हाला रेस लावताना दाखवतो.
बरं बरं ठीक आहे.
ती दर्शन आहे का, दर्शनची माझी पैती कोणाची जास्त पैती त्याची रेस, आणि जी जिकल त्याला
हम्म हम्म बरं. सिकंदर जी जिंकल ती सिकंदर.
आणि जी हरल ती बंदर.
दादा ही शर्ट का घालतोय रे फाटका पूजा?
कुठला तीच बी त्याला कपडे घाल म्हणलं की जाऊन लगे कपाटातला हेच काढतो.
योखी हम्म
त्याला लागला एका शर्टला पिवळ्या कलर लाल, मग त्याला धुवून धुवून जायला म्हणलं घालत जा, तर हे दिसला की हेच घालते सारखं.
हा बघा फॅमिली, दादा आपला आज लई बोलला पुढं, आहे का नाही?
मग गाडी आणली त्याची खुशी होती त्याला.
खुश आहे ना तू? असंच खुश राहायचं, मोठं व्हायचं, अभ्यास करायचा, हम्म लय मोठं व्हायचं.
मला नीट बी गाडी चालवा येते हो का, तिथनं अशी वर माग पुढं गाडी असली माग घ्यायची, ती गाडी गेलं की चालवायचं.
हम्म हम्म हा चालतंय. चल मग फॅमिलीला आपल्या सांगा आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर काय करायचं?
लाईक करायचं, शेअर, कमेंट,
अजून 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 सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला बाय करा सगळ्यांनी.
बाय.